नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की शासकीय मध्यवर्ती मुद्रणालयाच्या अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रकाशित झाली आहे. 54 पदासाठीची ही जाहिरात असेल. यामध्ये मित्रांनो एकूण 6 पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. त्यामध्ये कोणकोणते पदं आहेत, काही पदासाठी अनुभव असणं गरजेचं आहे आणि काही पदे या ठिकाणी तुम्हाला 10वी पासच्या बेसिसवर तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करता येणार आहे. ती कोणकोणती पदे आहेत, त्यानंतर त्यासोबतच बांधणीकार नावाचं एक पद आहे, त्या परीक्षेला एक्झामसुद्धा असणार नाही, फक्त तुमची व्यावसायिक टेस्ट त्या ठिकाणी घेतली जाईल. त्या संदर्भात किंवा त्या पदासाठी कोणती क्वालिफिकेशन लागेल, परीक्षा पद्धती का असेल, ऑनलाईन पद्धतीने अर्ज फिलअप करण्याची शेवटची तारीख का असेल, फीस पेमेंट किती असेल, वयोमर्यादा किती असेल, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम शासकीय म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासकीय मध्यवर्ती मुद्रणालयाच्या कार्यालयातील गट क संवर्गातील ही जी पदभरती आहे तर ती गट क च्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची जी दिनांक असेल तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल 9 फेब्रुवारी 2024 या तारखेपासून म्हणजे आजच्या तारखेपासून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. शेवटची तारीख आहे 29 फेब्रुवारी 2024, म्हणजे 29 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्यासंदर्भातची काही लिंक असेल ती लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जे पहिलं पद आहे ते म्हणजे सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी म्हणजे असिस्टंट सुपरवायझर बाइंडिंग. तर या पदासाठी एकूण 5 जागा आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एकही जागा नाही, त्यानंतर व्हिसा अच्या अंतर्गत एक जागा, त्यानंतर इमावच्या अंतर्गत एक आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी एक आणि ओपन कॅटेगरीसाठी एक जागा. त्यानंतर मित्रांनो दुसरं जे पद आहे वरिष्ठ मुद्रित शोधक म्हणजे सिनियर रीडर या पदासाठी एकूण 3 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, त्यानंतर व्हिसाच्या अंतर्गत एक, त्यानंतर या ठिकाणी पहा अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी एक जागा आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरं जे पद आहे मुद्रित शोधक म्हणजेच रीडर या पदासाठी एकूण 7 जागा आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी एक, त्यानंतर व्हिसाच्या अंतर्गत एक, त्यानंतर भजकच्या अंतर्गत एक, त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी एक, आर्थिक दुर्बल घटकासाठी एक आणि ओपन प्रवर्गासाठी म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी एक जागा, अशा प्रकारे एकूण 7 जागा रीडर या पदासाठी आहेत. त्यानंतर मित्रांनो चौथं जे पद आहे ध्वनिचालक म्हणजे टेलिफोन ऑपरेटर या पदासाठी फक्त एकच जागा आहे आणि ती म्हणजे अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो मूळ प्रतवाचक म्हणजेच कॉपी होल्डर या पदासाठी एकूण 2 जागा. त्यामध्ये पहा मित्रांनो विजा अच्या अंतर्गत एक जागा असेल आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी एक जागा. त्यानंतर मित्रांनो बांधणी सहाय्यकारी म्हणजे या ठिकाणी जे शेवटचं पद आहे सहावं, तर बांधणी सहाय्यकारी या पदासाठी पहा एकूण 17 जागा आहेत. यामध्ये अनुसूचित जातीसाठी 2, जमातीसाठी 2, आर्थिक दुर्बल घटकासाठी 2, त्यानंतर राखीव प्रवर्गासाठी 2 आणि इतर कास्ट कॅटेगरीसाठी म्हणजे विजा असेल, भज ब असेल, भज क असेल, भज ड असेल, विमा प्र असेल या पदासाठी एक एक जागा, अशा प्रकारे टोटल 17 जागा आहेत. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, प्रत्येक पदासाठीचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असेल, तर कोणकोणते विद्यार्थी या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात, या पदासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स कोणता लागणार आहे आणि एक्सपिरियन्स तुम्ही कशा पद्धतीने मिळवू शकता याचीसुद्धा इन्फॉर्मेशन आपण या ठिकाणी डिस्कस करूया. तर पहिलं पद आहे मित्रांनो असिस्टंट सुपरवायझर बाइंडिंग म्हणजे सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी या पदासाठी जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल, त्यासोबतच आता तुम्हाला ॲडिशनल क्वालिफिकेशनसुद्धा असणं गरजेचं आहे. म्हणजे 10वी पासवर तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते, पण त्यासोबतच तुम्हाला जर मुद्रण तंत्रज्ञान पदविका किंवा अक्षर मुद्रण प्रमाणपत्र यामधील कोणत्याही शासन मान्यताप्राप्त संस्थेने दिलेले प्रमाणपत्र किंवा संचालनालय 4 वर्षाचे शिकाऊ उमेदवाराचे प्रमाणपत्र जर दिलेलं असेल तर त्या विद्यार्थ्यांना यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. म्हणजे तुमच्याकडे या ठिकाणी 3 वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या ठिकाणी पाहू शकता की 6 नंबरचा जो पॉईंट आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, तर नामांकित मुद्रणालयातील कामाचा 3 वर्षापेक्षा कमी नाही असा तुमच्याकडे अनुभव पाहिजे. म्हणजे सहाय्यक पर्यवेक्षक या पदासाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी 10वी पास पाहिजे, त्यानंतर 3 वर्षाचा तुमच्याकडे अनुभव पाहिजे, म्हणजे नामांकित मुद्रणालयामध्ये तुम्ही काम केलं पाहिजे अशा प्रकारचा 3 वर्षाचा अनुभव प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे आणि ते प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना अपलोड करावं लागेल. त्यासोबतच तुमच्या बांधणीच्या विविध प्रकारचा म्हणजेच बांधणीची कामे असतील, केस मेकिंग असेल, केसिंग इन असेल किंवा लेझर बांधणी असेल, जे काही बांधणीचे प्रकार असतील, लायब्ररी बांधणी असेल, या संदर्भाच्या कामाचासुद्धा तुम्हाला अनुभव असणं गरजेचं आहे. आणि जी तुमची व्यावसायिक चाचणी होणार आहे 60 मार्कासाठीची, तर त्या 80 मार्काची जी तुमची चाचणी होणार आहे तर त्या 80 मार्काच्या चाचणीसाठी हे तुमचे जे काही बांधणी संदर्भाचे असेल, फोल्डिंग असेल, सुईंग मशीन असेल, वायर स्टिचिंग असेल, पेन पंचिंग असेल किंवा एखादी मशीन तुम्ही कशा प्रकारे हँडल करताय हे तुम्हाला व्यावसायिक चाचणीमध्ये येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला प्रत्यक्षात कामाचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी व्यावसायिक चाचणीमध्ये 80पैकी चांगल्या प्रकारे गुण मिळू शकतात. म्हणजे या पदासाठी म्हणजे सहाय्यक पर्यवेक्षक या पदासाठी 120 मार्काचा तुमचा पेपर असेल, 60 क्वेश्चन असतील, एका प्रश्नाला 2 गुण असतील, त्यानंतर 80 मार्काची तुमची त्या ठिकाणी व्यावसायिक चाचणी असणार आहे असिस्टंट सुपरवायझर बाइंडिंग या पदासाठी. त्यानंतर मित्रांनो दुसरं जे पद आहे वरिष्ठ मुद्रित शोधक म्हणजे सिनियर रीडर या पदासाठी तुम्ही 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर मराठी, इंग्रजी व हिंदी भाषेचं तुमच्याकडे उत्तम ज्ञान असणं गरजेचं आहे आणि त्यासोबतच तुम्हाला 5 वर्षाचा पेक्षा कमी नाही अशा प्रकारचा अनुभव, म्हणजे नामांकित मुद्रणालयामध्ये तुम्ही काम केलेला तुमच्याकडे अनुभवचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. यापूर्वीचं जे आपण पद पाहिले त्याच्यामध्ये 3 वर्षाचा अनुभव पाहिजे आणि याच्यामध्ये 5 वर्षाचा अनुभव पाहिजे. आणि तुम्हाला व्यावसायिक चाचणीसाठी म्हणजे 80 मार्काची जी व्यावसायिक चाचणी असणार आहे तर त्यामध्ये मुद्राक्षरे असतील, मापनाची मजकुराची मापे असतील, पृष्ठाची मांडणी असेल किंवा फॉर्मची रचना असेल, या संदर्भाचे तुमच्याकडे पुरेसं ज्ञान असणं गरजेचं आहे. किंवा पुस्तकाच्या भागाची मांडणी करणे किंवा मुद्रित प्रत संपादित करणे, मुखपृष्ठ व पुस्तकावरील मजकूर आणि अनुक्रमांकबाबतचे इत्यादीचे ज्ञान तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो रीडर नावाचं एक पद आहे तिसऱ्या नंबरचं. तर या रीडर या पदासाठी तुमच्याकडं क्वालिफिकेशन 10वी पास पाहिजे. मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेचं तुमच्याकडं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यानंतर मुद्राक्षरे आणि मजकुरासाठी मापे किंवा जे काही तुमच्याकडं नॉलेज असेल, म्हणजे तुम्ही तुमच्याकडं कागदपत्रासंदर्भाचं फॉर्मची रचना करणे, कागदपत्राचे निरनिराळे आकार असेल, दर्जा असेल, या संदर्भाचं तुमच्याकडे नॉलेज पाहिजे. आणि चौथा पॉईंट पहा, स्तृत लेखन आणि भाषेचं ज्ञान तुमच्याकडे पाहिजे. त्यानंतर विहित गतीत कामाचा निपटारा करण्याची क्षमता असणं गरजेचं आहे. म्हणजे मुद्रित शोधक म्हणजे रीडर या पदासाठी तुमच्याकडे एक्सपिरियन्स असणं मॅन्डेटरी नाही, पण तुम्हाला ते काम करता येणं गरजेचं आहे. कारण का की तुमच्याकडे ती स्किल टेस्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि 80 मार्काची तुम्हाला ती स्किल टेस्ट द्यावी लागणार. म्हणजे शक्यतो मुद्रित म्हणजे रीडर या पदासाठी फक्त 10वी पासवरचे विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. नंतर मित्रांनो दूरध्वनी चालक म्हणजे टेलिफोन ऑपरेटर या पदासाठी तुम्ही जर 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. त्यासोबतच जर तुमच्याकडे मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेमध्ये जर संभाषण कौशल्य असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. आणि त्यासोबतच जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर त्या विद्यार्थ्यांना प्राधान्य दिलं जाऊ शकते. म्हणजे दूरध्वनी चालक या पदासाठी फक्त 10वी उत्तीर्ण विद्यार्थी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. मूळ प्रतवाचक म्हणजे कॉपी होल्डर या पदासाठी जर तुम्ही 10वी उत्तीर्ण असाल तर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. यासाठी मॅन्डेटरी म्हणजे एक्सपिरियन्स नाही. मग त्यासोबतच इंग्रजी, मराठी आणि या प्रादेशिक भाषेच्या भाषा तुमच्याकडे येणं गरजेचं आहे. म्हणजे मराठी, इंग्रजी, हिंदी तुम्हाला भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे, पण फक्त 10वी असेल. म्हणजे या ठिकाणी पहा मित्रांनो, टेलिफोन ऑपरेटर असेल, त्यानंतर रीडर असेल, त्यानंतर कॉपी होल्डर असेल, या 3 पदासाठी तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसेल, फक्त जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येतील. त्यानंतर बांधणी सहाय्यकारी या पदासाठी जर तुम्ही 9वी उत्तीर्ण असाल तर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. त्यासोबतच तुम्हाला 3 वर्षाचा शिकाऊ उमेदवार असलेला या ठिकाणी उमेदवाराला प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे बांधणी सहाय्यकार या पदासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स मॅन्डेटरी नाही. जर बांधणी कामगारातील किंवा बांधणी प्रोसेसमधील जर तुमच्याकडं एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जाऊ शकते, पण कंपल्सरी नाही. त्यासोबतच तुम्हाला बांधणी प्रक्रियेतील फोल्डिंग, त्यानंतर गॅदरिंग असेल, काउंटिंग असेल, रॅपिंग असेल किंवा लिफाफे तयार करण्यासंदर्भाचा कामाचा तुमच्याकडे अनुभव पाहिजे. कारण का की या पदासाठी फक्त तुमची स्किल टेस्ट होईल 60 मार्काची, त्यानंतर तुमची व्यावसायिक चाचणी होईल. म्हणजे अशा प्रकारे तुमचं जे काय असेल सिलेक्शन तर या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे जे 6 पद आहेत तर या 6 पदासाठीची ही एज्युकेशन क्वालिफिकेशन होतं आणि या पदासाठी तुम्ही जर पात्र असाल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ॲप्लिकेशन संदर्भाची जी काही लिंक असेल तर ती लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता त्यानंतर मित्रांनो, सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी या पदासाठी तुमची लेखी परीक्षा होईल. त्यानंतर वरिष्ठ मुद्रित शोधक या पदासाठी 120 मार्काची लेखी परीक्षा होईल. मुद्रित शोधक पदासाठी 120 मार्काची लेखी परीक्षा होईल. त्यानंतर दूरध्वनी चालक असेल आणि मूळ प्रतवाचक असेल या पदासाठी 120 मार्काची परीक्षा होईल. फक्त बांधणी सहाय्यकारी या पदासाठी तुमची लेखी परीक्षा होणार नाही, तर त्यासाठी तुम्हाला व्यावसायिक चाचणी असेल 60 गुणाची किंवा 60 प्रश्नाची तुमची व्यावसायिक चाचणी असेल. व्यावसायिक चाचणी ही 60 गुणाची असेल. त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी गुण असतील तुम्हाला 40, म्हणजे 100 गुणाचा तुमचा हा बांधणी सहाय्यकारी या पदासाठीचा तुमचा जे काय असेल व्यावसायिक चाचणी आणि शारीरिक गुण असेल. त्यासाठी शारीरिक चाचणीसाठी जसं आपण जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत शिपाई या पदासाठी तुम्ही फॉर्म फिलअप करता, त्यामध्ये जे शारीरिक चाचणी घेतली जाते तर तशाच प्रकारची तुमची शारीरिक चाचणी या ठिकाणी घेतली जाऊ शकते. आणि व्यावसायिक चाचणीमधले जे काही तुमचा कागदपत्राचा अनुभव असेल, लिफाफे तयार करण्याचा अनुभव असेल, त्या संदर्भाचं तुम्हाला त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन विचारलं जाईल किंवा प्रॅक्टिकली त्या ठिकाणी तुम्हाला तयार करून दाखवावं लागेल. अशा प्रकारचे मित्रांनो शासकीय मुद्रण लेखनासाठी जी काही वेगवेगळ्या पदासाठीची ही जाहिरात आली, सविस्तर ही जाहिरात होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येक पदासाठी जर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचं असेल तर 1000 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. ओपन कॅटेगरीसाठी जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला 900 रुपयाचं पेमेंट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही एकापेक्षा अधिक पदासाठी जर ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला फिलअप करायचं असेल तर त्याचं प्रत्येकाचं वेगवेगळं तुम्हाला पेमेंट करावं लागेल आणि प्रत्येकासाठी तुम्हाला व्यावसायिक चाचणी द्यावी लागेल. त्या ठिकाणी तुमचा जे काही परीक्षा पॅटर्न असेल त्या परीक्षा पॅटर्ननुसार अभ्यासक्रमानुसार तुम्हाला त्या ठिकाणी लेखी परीक्षासुद्धा देणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाचं मेरिट वेगळं असेल. प्रत्येकाची परीक्षा जर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली, म्हणजे एखाद्या पदाची जर परीक्षा जर 2 ते 3 शिफ्टमध्ये झाली तर त्या परीक्षेचं किंवा त्या पदासाठीच्या परीक्षेचं नॉर्मलायझेशन TCS या कंपनीच्या जे काही मेथड आहे नॉर्मलायझेशनची, तर त्या मेथडनुसार तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण जाहिरात होती. डिटेल्समध्ये आपण या जाहिरातीमध्ये कव्हर केलेलं आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. सविस्तर जाहिरात संदर्भाची PDF तुम्हाला जर पाहिजे असतील तर आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.